प्राथमिक आश्रमशाळा राजापूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील उपोषणास बसलेले जे शिक्षक आहेत, कामाटी प्रकाश तोडकरी यांच्या उपोषणाला या ठिकाणी हा प्रश्न सोडवण्यासाठीच खरं मी या ठिकाणी आलेलो आहे. महत्त्वाचं, राज्यामध्ये बहुजन कल्याण विभागाच्या जवळपास 977 आश्रमशाळा आहेत आणि या 977 आश्रमशाळांमध्ये काम करत असताना पुणे, कोकण, नाशिक, नागपूर, औरंगाबाद, अमरावती, लातूर या सर्वच विभागातील आश्रमशाळांचे कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळोवेळी मिटिंग होतात. परंतु आत्ताच्या चालू परिस्थितीमध्ये जर बघितलं तर राज्यातील अनेक आश्रमशाळा कर्मचाऱ्यांचे प्रश्नच प्रलंबित आहेत. शासनाने आश्वासित प्रगती योजना 10-20-30 मंजूर केली, परंतु राज्यातील अनेक कर्मचारी यापासून वंचित आहेत आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी कर्मचारी संघटना म्हणून त्या ठिकाणी पाठपुरावा करणं, प्रश्न सोडवून घेणं हे संघटनेचं कर्तव्य आहे आणि त्याचा पाठपुरावा करून आम्ही प्रश्न सोडवून घेतोय. मागच्याच आठवड्यात 8 तारखेला मी मंत्रालयात मुंबईमध्ये होतो. आपल्या विभागाचे उपसचिव आदरणीय कैलास साळुंके साहेब यांच्यासोबतही राज्यातील प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा झाली आणि या चर्चेच्या रूपानं त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं की राज्यातील आपल्या बहुजन कल्याण विभागाचा एकही कर्मचारी, मग तो मुख्याध्यापक असो, शिक्षक असो, शिक्षकेतर कर्मचारी असो, लिपिक असो, या कुणावरही अन्याय होणार नाही. सर्वांना न्याय देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. परंतु एवढं सगळं असताना सुद्धा आता हा प्रश्न खरं जर विचार केला तर कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी हे मंजूर होणं महत्त्वाचं आहे. आता गेल्या वर्षी या ठिकाणी प्रकाश तोडकरी सर उपोषणास बसले होते, त्यावेळेसच त्यांना न्याय देतो म्हणून सांगितलं, परंतु पुन्हा त्यांना उपोषण करण्याची वेळ येते म्हणजे कुठंतरी काहीतरी चुकतं आहे. यामध्ये खरं म्हणजे काय आहे, एक कॉर्डिनेशन जी पाहिजे ते कॉर्डिनेशन कुठंतरी कमी पडतंय. आता आदरणीय जिल्ह्याच्या सहाय्यक संचालक फुले मॅडम यांनीसुद्धा संबंधित संस्थेला पत्रव्यवहार केलेला आहे आणि ते न्याय देण्याचं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे आणि त्यांनी हे सुद्धा आदेशित केलेलं आहे की सांगोला तालुक्यातीलच नाही तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील जे कर्मचारी त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित आहेत त्यांनी सरळ ऑफिसला येऊन आमच्याकडे या अर्धन्यायिक प्रकरणामध्ये ना दाद मागावी आणि त्यांना न्याय देण्याचं काम सहाय्यक संचालक करणार आहेत.
आता हा प्रश्नसुद्धा त्यांनी सांगितल्या पद्धतीने 2 दिवसात सुटेल असं या ठिकाणी वाटतंय. तरी आत्ताच मी या ठिकाणी आलेलो आहे, अजून माझी मुख्याध्यापक संस्थाचालकांची भेट झालेली नाही, परंतु हा प्रश्न सुटला पाहिजे. कारण एखादा जर कर्मचारी अमरण उपोषणास बसत असेल आणि त्याच्या जीवाचं जर कमी जास्त झालं तर याची जबाबदारी घेणार कोण? आणि राज्यातील आश्रमशाळा कर्मचाऱ्यांवर असाच जर अन्याय होणार असेल तर त्याला वाचा तरी कोण फोडणार? आणि हे करण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आणि माझी या ठिकाणी एकच सांगणं आहे की कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या कर्तव्याप्रती प्रामाणिक राहावं आणि मुख्याध्यापक आणि संस्थाचालक यांनीसुद्धा त्यांना जे मिळणारे अधिकार आहेत ते त्यांना देणं त्यांचं कर्तव्य आहे. कारण आश्रमशाळा हा विभाग यामध्ये कर्मचाऱ्यांचं वेतन शासन करतं, विद्यार्थ्यांचं परिपोषण आहाराचा खर्च शासन करतं, शाळेची जी इमारत आहे त्याचं जे इमारत भाडं आहे ते सुद्धा शासन देतं. मग केअरटेकर म्हणून संस्था आणि संस्थाचालक आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. राज्यातील जवळपास 50, 60, 70% आश्रमशाळा अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेल्या आहेत की ज्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचे प्रश्न नाही आहेत. पण राहिला प्रश्न 30% दरम्यान की त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांवर अन्याय होत आहे आणि हा अन्याय दूर केला पाहिजे. आता लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे काय आहे तर पत्रकारिता आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे आणि या माध्यमातून हे मांडण्याचं काम चालू आहे. लवकरच तोडकरी यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी संघटनेच्या वतीनं केलं जाईल आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आमचा हा लढा अविरत आहे आणि तो चालू राहील.